Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. वेतन बारा हजार ते तीस हजारापर्यंत असणार आहे आणि सातवी पास आणि पदवी ही पात्रता असणार आहे. वय बघा बावीस ते चाळीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन बँक ऑफ इंडियामधनं. बघा, bank of India zonal office Solapur इथून ॲप्लिकेशन इन्व्हाइट केलेले आहेत आणि कशासाठी तर बघा, वॉचमॅन कम गार्डनर. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर म्हणजे तीन वर्षासाठी ही वेकन्सी असणार आहे. ठीक आहे, ॲन्युअली रिन्यू केली जाईल, म्हणजे वर्ष झाल्यावर की ती पुन्हा रिन्यू केली जाईल. एक वर्ष झालं की दुसरं वर्ष झालं की रिन्यू केली जाईल. बघा, पोस्टचं नाव फॅकल्टी आहे. वय वर्ष कमीत कमी बावीस आणि जास्तीत जास्त चाळीस वर्षापर्यंत असलं पाहिजे. बघा, एलिजिबिलिटी काय आहे तर ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीममधनं ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे आणि ज्याचं एम एस डब्ल्यू किंवा एम ए झालं असेल रुरल डेव्हलपमेंटमध्ये किंवा सोशिओलॉजीमध्ये किंवा सायकोलॉजीमध्ये त्याला प्रेफरन्स दिलं जाईल. एक पोस्ट ही वेकंट आहे. तीस हजार ही मंथली सॅलरी असेल आणि ॲन्युअल परफॉर्मन्स बघून तुम्हाला इन्सेंटिव्ह दिलं जाईल दोन हजार. ठीक आहे, सॅटिस्फॅक्टरी परफॉर्मन्स केल्यानंतर. आणि वॉचमन कम गार्डनरसाठी पण सेम एज क्रायटेरिया आहे, कमीत कमी बावीस आणि जास्तीत जास्त चाळीस. सातवी पास असणे आवश्यक आहे. एक पोस्ट वेकंट आहे आणि बारा हजार रुपये पर मंथ दिलं जाईल, आठशे रुपये इन्सेंटिव्ह असेल. त्यानंतर तुम्हाला रिटन टेस्ट क्लिअर करावा लागेल, पर्सनल इंटरव्ह्यू क्लिअर करावा लागेल आणि डेमॉन्स्ट्रेशन प्लस प्रेझेंटेशन करावं लागेल. आणि सेकंड पोस्ट जी वॉचमॅन कम गार्डनरसाठी आहे त्यांना फक्त पर्सनल इंटरव्ह्यू क्लिअर करावा लागेल. ठीक आहे, त्यानंतर इथे पोस्टल ॲड्रेस दिलेला आहे. तुम्हाला ॲप्लिकेशन सगळं भरून तुमची जी ॲप्लिकेशन आहे ती ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ऑफिशियल वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर करिअर्सवर क्लिक करायचं आहे. तिथून तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट डाउनलोड करायला मिळेल आणि तिथूनच ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करायला मिळेल. तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा, त्याची प्रिंट काढायची, तो भरायचा आणि सत्तावीस जानेवारीच्या आधी तुम्हाला तो भरून पाठवून द्यायचा आहे. कुठे पाठवायचा आहे तर Bank of India Financial Inclusion Department, Solapur Zonal Office, Sahyadri Shopping Complex, above Kamat Hotel, Old Employment Chowk, Solapur four one three double zero one. Telephone zero two one seven two three one nine four seven six किंवा सेवन सेवन. ठीक आहे, तर तुम्हाला सगळं ॲप्लिकेशन भरायचं आहे आणि तो व्यवस्थित पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कवरवर सुद्धा, लेटरवर सुद्धा लिहायचा आहे हा ॲड्रेस आणि तुमचं पोस्ट. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.